या मंचावर म्हणजे माझ्या समोर एक फुल आहे ते फुल आज उन्हाच्या प्रकाशाने सुकले आणि मग दादा म्हणले की आम्ही सावरू शकलो आम्ही सावरू शकलो नसतो आम्ही आत्महत्या केली असती कारण की आज आमच्या आनंद आमच्या कुटुंबाचा आमच्या सर्वांचा आमच्या गावकऱ्यांचा आनंद आम आज आमच्याकडून हिरावून घेतलाय पण ही कळी फुलू शकते पाति, पण आज तुमच्या पाठी तुमच्या पाठिंब्यामुळे शकलो आम्ही नंतर फुलू शकलो आणि हा न्यायाचा लढा पुढे घेऊ शकलो आणि आपल्याला जे न्याय हा मिळवायचा आहे त्यासाठी तुम्ही मानवतेच्या नात्याने किंवा सर्वांनी एकत्र येऊन आमच्या कुटुंबाच्या पाठीमागे राहिलात मी तुमच्याकडे एकच विनंती करते की तसेच तुम्ही आमच्या तुम कुटुंबाच्या पाठीमागे राहा आणि तुम्ही सर्वांनी आम्हाला खूप सहकार्य केलं असं सहकार्य सा करा आम्ही ज्यावेळेस रस्त्याने चालतो त्यावेळेस आम्हाला धक्काबुक्की होऊ नये म्हणून तुम्ही लोकांना हात जोडून विनंती केली की के आम्हाला आभार मानते आज जसे तुमचे आम्ही आमच्या पाठीमागे आहात तसाच कायम राहा आणि आज आम्हाला फक्त चलताना बुक्की लागते आम्ही रस्त्याने नीट चालू शकत नाहीये तरी पण तुम्ही आम्हाला सहकार्य करतात पण माझा एक प्रश्न आहे जे आरोपी असतील किंवा माझ्या वडिलांची हत्याचरणी केली त्यांना मी प्रश्न विचारते का तुम्ही माझ्या वडिलांना करून मारलं आज आम्ही फक्त रस्त्याने असताना आम्हाला बुक्की पण त्यांना त्यावेळेस किती वेदना झाल्या असतील त्याचं मला उत्तर पाहिजे त्यांना तुम्ही इतकं वेदना करून मारलं आणि मी स्वतःला खूप भाग्यशाली समजते की मी देशमुख कुटुंबाची मुलगी आहे माझ्या आई वडिलांची लेख आहे माझ्या आई वडिलांची लेख आहे पण आज मला याची खंत वाटते मला नाराजी होती की मी आज माझ्या वडिलांसोबत नाहीये बाबा तुम्ही आज जिथे कुठे असताल तिथं जसं तुम्ही आजपर्यंत हसत राहिला तसंच तिथं हसत राहा आणि आम्हाला देशमुख कुटुंबाला माफ करा की आम्ही